इस्रायलची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे, आयर्न डोम, ही अतिशय चांगली आहे. परंतु ज्या वेळेला फार मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन्स पाठवले जातात, क्षेपणास्त्र पाठवली जाते, तर त्यांना तेवढी विमानं, तेवढे ड्रोन्स, तेवढी क्षेपणास्त्र ट्रॅक करण्याची त्यांच्याकडे क्षमता नसते आणि त्यामुळे त्यांच्या अभेद भिंतीमध्ये भोक पडू शकतं आणि ज्याच्यामध्ये भोक पडलं आणि ज्यामधून काही जी इराणची क्षेपणास्त्र होती ती इस्रायलवरती जाऊन आदळली, तेल अवीवरती ती आदळली आणि तिथे त्यामध्ये यांचं पुष्कळ नुकसान हे झालं. तर थोडक्यात हे जे नुकसान आहे हे एक्झॅक्टली कशा प्रकारचं होतं, तर पहिले इराणचं नुकसान काय झालं, त्यांची माणसं मारली गेली, त्यांचे अणुशास्त्रज्ञ मारले गेले, त्यांच्या आर्थिक आणि पायाभूत ज्या सुविधा होत्या त्यांचं नुकसान झालं. तर याच्यामुळे आता त्यांचा जो न्यूक्लिअर प्रोग्राम आहे हा खूप मागे पडलेला आहे. याच्याशिवाय त्यांचे जे जे मुख्य जनरल्स होते ते मारले गेल्यामुळे जे बदला घ्यायची जी भावना आहे त्याकरता नेतृत्व तुम्हाला मिळणार नाही. आर्थिक आणि पायाभूत ज्या संस्था आहेत म्हणजे तेल डेपो, रिफायनरीज वगैरे ज्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे इस्रायलची जी अर्थव्यवस्था आहे ही उद्ध्वस्त होणार आहे. याच्याशिवाय सॉरी, माफ करा, इराणची अर्थव्यवस्था ही उद्ध्वस्त होणार आहे. आणि याच्याशिवाय आता इराणमध्ये सरकारच्या विरोधात सुद्धा मोठा राग आहे की इस्रायलने आपल्यावरती हल्ला केला आणि इराणला इस्रायलवरती हल्ला करण्याची क्षमता नाही, कारण इराणचं तंत्रज्ञान हे पुष्कळ मागे आहे, परंतु त्यांच्याकडे क्षेपणास्त्रही पुष्कळ जास्त आहे. म्हणजे असं म्हणता येईल की गेल्या 48 तासामध्ये इराणचं जे नुकसान आहे हे खूप जास्त झालेलं आहे. याच्यामध्ये त्यांचं जी ऑइल इंडस्ट्री आहे, जे त्यांचं सर्वात मोठं उत्पन्नाचं साधन आहे, त्याचं नुकसान हे खूपच जास्त झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला असं पण म्हणता येईल की आपण जर तुलना इस्रायलशी केली तर आपल्याला असं दिसतं की इस्रायलचं नुकसान कम्पॅरेटिव्हली पुष्कळ कमी झालेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी त्यांची माणसं मारली गेली किंवा जखमी झाली, परंतु त्यांची युद्धक्षमता जी आहे ती अजूनसुद्धा तशीच शिल्लक आहे.